नमस्कार, मी विमा प्रतिनिधी साईनाथ नागरवाड. आपण आपल्या जीवन जगत असते वेळेस आपण आपल्या जीवनामध्ये बरंच काही खर्च करत असतो. महागडे गाड्या, मोबाईल, फॅशनसाठी हजारो रुपये आपण वाहत असतो. परंतु जेव्हा केव्हा आपल्याला विमा घेण्याची गरज भासते, परंतु जेव्हा आपल्याकडे विमा प्रतिनिधी येतो, पण त्याला आपण येणं किन प्रकारे काहीतरी कारण सांगून टाळतो. परंतु हे टाळणे खूप वाईट असते. म्हणून कदाचित आपली वेळ गेली नसेल तर लक्षात ठेवा, विमा हा खर्च नसून जीवनात केलेली आपल्या कुटुंबासाठी सर्वात मोठी गुंतवणूक आहे. एखाद्या उदाहरणावरून तुम्हाला समजू शकतो. एखादा जर श्रीमंत माणूस जेव्हा केव्हा हे जग सोडून म्हणजे गेला, तर त्याच्या परिवाराला मागे तो लाखो आणि करोडो रुपयेमध्ये सोडून जातो. कारण त्याचा आहे, त्याचे खूप इन्शुरन्स असतं त्याच्यामागे, टर्म इन्शुरन्स असतात. समजा एखादा गरीब माणूस जर हे जग सोडून गेला तर मागे 30 ते 40 हजार रुपयेचं कर्ज घरच्यांच्यावर होतं, कारण का कुठल्याही प्रकारचा इन्शुरन्स नसतो. त्यामुळे आजही वेळ गेलेली नाही, कदाचित उशीर होऊ शकतो. आजच आपला जीवन विमा घ्या आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक संरक्षण द्या. धन्यवाद.